uddhav thackeray संभाजीनगरमध्ये थेट जाऊया.
ऐका अंबादास, एक काम करा, एकदा आपण ना एक तर संभाजीनगर किंवा मराठवाड्यातल्या फक्त शेतकरी मेळावा करा, प्रतिनिधी तिकडे मी येईन, मी बोलणार नाही, यांनाच बोलू दे, तुम्हीच बोलायचं,
बोलू ना.
दुधाला 20 देत आहेत 40.
हा हा हा, 20 लिटरच भाव आहे दुधाला.
कळलं? पण ते लवकर करा.
20.
पण मागच्या आठवड्यात त्या सरकारने जाहीर केलं त्याला वाढीव मिळालं नाही.
काही नाही मिळाला, 1 रुपया नाही मिळाला.
कुठे महिला? हो ताई लोक नाही ते तिकडे काम करतात. अरे चला.
uddhav thackeray यांनी निपाणी गावात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली आहे. शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी म्हणून uddhav thackeray शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेत. संभाजीनगरमध्ये uddhav thackeray निपाणी गावात शेतकऱ्यांच्या बांधावर गेले होते. यावेळी त्यांच्यासोबत चंद्रकांत खैरे सुद्धा पाहायला मिळाले. तर शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी म्हणून uddhav thackeray तिथे गेलेत. uddhav thackeray निपाणी गावामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर गेलेले पाहायला मिळाले. शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी म्हणून uddhav thackeray हे बांधावर पोहोचलेले आहेत. तर चंद्रकांत खैरे हे सुद्धा यावेळी उद्धव ठाकरेंसोबत होते. uddhav thackeray संभाजीनगरमध्ये आहेत, चंद्रकांत खैरे हे त्यांच्यासोबत पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांच्या बांधावर uddhav thackeray पोहोचलेले आहेत. शेतकऱ्यांशी बातचीत, शेतकऱ्यांशी संवाद उद्धव ठाकरेंनी साधलाय.